नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे एक महत्त्वाचा अपडेट आहे. Appleने तपासणी करणाऱ्या टेक्सास राज्याच्या कायद्यानुसार म्हणजे SB 2420च्या बाबतीत काही बदल करतोय. हे कायद्याखाली ॲप स्टोअरसाठी आणि ॲप डेव्हलपर्ससाठी वयोमान कॉलिंगची आवश्यकता आहे. भाव अटल विचार करा, Appleने यावर्षीच स्वतःची वयोमान तपासणीची तंत्रज्ञान आणि टूल्स राबवली होती. पण आता त्यांना लक्ष देताना हे टेक्सासच्या कायद्यातील गोष्टीसुद्धा आहेत. ते म्हणत आहेत ना, या कायद्यानुसार प्रत्येक वापरकर्त्याच्या गोपनीयतेवर प्रभाव पडतो. कॉन्सर्न म्हणजे ॲप डाउनलोड करण्यासाठी संवेदनशील आणि वैयक्तिक माहिती गोळा करावी लागेल. कल्पना करा, तुम्ही फक्त हवामान किंवा खेळांचे स्कोर्स बघायचे असताना. हे टेक्सासचं कायदं एकटं नाही, अनेक राज्यांमध्ये अशा काही चांगल्या कारणांमुळे यांचा समावेश आहे. विचार करा, जर छोटे स्टार्टअप्स याला अनुपालन करू शकत नाहीत, तर एक मोठ्या टेक कंपनीसारखं Apple कसं करणार? ब्लू स्कायसारख्या सोशल नेटवर्किंग स्टार्टअप्सने दुसरीकडे सेवा बंद करावी लागली असून त्यांना म्हणायचं होतं, कायद्यात अनुकूल राहण्यासाठी आम्ही संसाधने नाहीत. या कायद्यात एक गोष्ट म्हणजे Apple अनिवार्य होईल की त्यांनी टेक्सासच्या वापरकर्त्यांची वयानिशांत तपासा, जो 18 वर्षे किंवा नंतर असणार आहे आणि 18 वर्षांपेक्षा कमी वयाचं असलेल्यांना पालक किंवा संरक्षकांच्या व्यवस्थापनाखालील फॅमिली शेअरिंग समूहात सामील व्हावं लागेल. पालकांना त्यांच्या मुलांचे सर्व ॲप स्टोअर डाउनलोड, खरेदी आणि व्यवहारांसाठी सहमती देणं आवश्यक आहे. पालकांना हे सुद्धा स्पष्ट केलं की ते डेव्हलपर्सना गोपनीयतेच्या धाम्यात वयोमान निश्चित करण्यात मदत करेल. सध्या developers declared age range API वापरून याबद्दल काम करत आहेत. हाही एक नवीन दृष्टिकोन आहे, कारण योग्य वयोमान वर्गीकरण कन्फर्म करण्यासाठी टूल्स अद्ययावत केले जातील. शेवटी Appleने सर्व डेव्हलपर्सना चेतावणी दिली आहे की याच्यानंतरच्या काही राज्यांमध्ये, युटा आणि लुझियानामध्ये अशा नियमांची अंमलबजावणी होईल. सो ते तयार रहा, कारण टेकच्या जगात सुधारणाच सुरू आहेत. मणाच.